नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुजित गायकवाड, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, राहुरी. आपण आज आलेलो आहोत कोळेवाडी इथे. आपण आत्मा अंतर्गत कृषी विभाग व सुवर्णज्योत आदिवासी शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या मार्फत आपण मुगाचे अ, प्रात्यक्षिक राबवले. तर हे मूग हा फुले चेतक ह्या अ, जातीचा मूग होता आणि याचा आपण हे शेतकऱ्यांना दिलेले आहे. हा मूग तुम्ही बघू शकता का हा एक एकराचा प्लॉट आहे. हा साठ दिवस झालेले आहे या प्लॉटला. आपण शेतकऱ्यांना विचारून घेऊ का शेतकऱ्यांनी याची लागवड कशी केली व काय काय खतं टाकले त्यांनी.
मी हरिदास बबन चौधरी, शेतकरी. मी राहणार वरशिंदे. मला आत्मा ज्योत यांच्याकडून फुले संघ
चेतक.
फुले चेतक मुगाचे बी मिळाले आणि ते मी एक एकरात टोकन ट्रॅक्टरच्या पद्धतीने टोकन पद्धतीने पेरलेलं गेलेलं आहे. याला मी फक्त शेणखत आणि कोंबडखत टाकलेले, याला बाकीचं कोणताही काही नाही, फक्त फवारे मारले आळीवरचे, बाकी काही केलेले नाही.